साहेबाचं पेपरला बातमी होती की मूळ ओबीसीला धक्का लागता कामा नाही. मूळ म्हणजे काय, आम्ही नवीन नाही आलेलो साहेब. तुमची बी काय लईच कर्तृत्व नाही आहे, तुम्ही नुसते बोलायलाच असतात. तरी म्हटलं चला तर मग आजचा विषय आहे, तुम्ही अजून कसे काय जागे झाले नाहीत तुम्ही? बोला ना कसे काय, तोंड उचलेनात कसं काय? काही भावांचे मला कमेंट आले, आता नाहीत बोलणार म्हणे तुम्ही. अरे आम्ही सर्वसाधारण जनता आहेत, सर्वसाधारण जनतासाठी कुणीच नसतोय. सगळे आपली आपलीच पोळी भाजायची बघताय, कुणीच आमच्यासाठी नसतंय, सर्वसाधारणसाठी कुणीच नसतंय. सगळे आपले आपले पोळी भाजण्याच्या नादात असते, तर सर्वसाधारण जनताचा विचारच कुणी करत नाही. आणि ज्याचा विचार केला जातोय का सर्वसाधारण जनताचा, ज्याने विचार केला जातोय का, तो काय नेता नाही, सर्वसाधारण शेतकरी पुत्र आहे तो, साधा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा नाही आणि त्याला सुद्धा मारायचा कट चालू आहे. आणि काही भाऊ मला म्हणते तर आता शरद पवारावर नाही बोलणार तुम्ही, तो काय कुणी लागून गेला काय? त्यांनी कोणचे झेंडे काढलेत आमच्यासाठी? उलट सर्वातून वाटोळं केलं तर त्यांनीच केलंय. सगळ्या दुनियाला माहिती आहे सर्वात वाटोळं कुणी केलं, त्यांनीच केलंय आमचं सर्वात वाटोळं. 1994 पासून आमचं ताट दुसऱ्याला खाऊ घातलंय. हे कसं पेपर हेडलाईनला छापायला लागले तर त्यांचे भाषण जागे झालेत ना मग आता. त्याच्यासाठी सर्वसाधारण माणसाचं कुणीच नसतंय, कुणीच सर्वसाधारण व्यक्तीचं कुणी नाही हो. फक्त प्रचारासाठी, सतरंजा उचलण्यासाठी, ह्याच्यासाठी सर्वसाधारणला सोबत ठेवलं जातंय मतदानासाठी. बाकी काही नाही. हे येडे आपले पळतात मागच. युवा नेते, युवा नेता म्हणजे आपल्या आपल्या हितासाठी, आपल्या समाजाच्या हितासाठी काहीतरी आपल्यासाठी आवाज उचलावा लागतो, तेव्हा युवा नेता बनत. नुसतं नावापुढं युवा नेता जोडलं म्हणजे युवा नेता नसतंय होत. काय काय लगेच फुकटे मला ज्ञान देते कमेंटमध्ये येऊन.
पण हे हक्क आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला की आपलं आपलं मत मांडायचं. ही सोशल मीडिया एक बरं झालं आली की सर्वांना आपल्या आपल्या जागेवरून आपलं आपलं मत मांडता येतं. खरंच ना, हे लय. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? अशा सर्व ठीकच असतान. तुम्ही पण मस्त मजेत, मी पण साईबाबाच्या कृपाने एकदम मस्त मजेत आहे. खरंच साधना भारी झाली की आपल्याला आपलं मत मांडायचं असलं की आपल्या आपल्या सोशल मीडियावरून मांडायचं. पण ज्याला बोलावंच वाटत नसेल त्याची वेगळी गोष्ट आहे, पण आमच्यासारख्याला, सर्वसाधारणला, सर्वसाधारण जनतेला ज्याला बोलण्याचा, स्वतःचा आवाज काढण्याची इच्छा असती त्यांच्यासाठी खरंच सोशल मीडिया हे खरंच चांगलं साधन आहे. बरोबर का नाही? अशा नातेवाईकापासून लांब राहा की जे वेळेनुसार बदलतात, आपल्यावर वेळ वाईट आली की ते बदलतात, कोणाच्या सांगण्यावरून ते बदलतात, तसे लोक कधीच आपले नसते. माझ्या घराच्या पाठीमागं वांग्याचं झाड लावलं होतं, बघा कसे वांगे. मी या वांग्याच्या झाडाकडे आलेच नव्हते. कितीच मोठं वांग्याचं झाड आलंय बघा. हा का वांगेसुद्धा भरपूर आलेत. हे आलेच नाही, आलेच नाही. मला वाटलं येईन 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 म्हणून म्हणून आलेच नाही. हा का वांगे कितीच झाडाला वांगे आलेत घरच्या झाडाला. हा का बघू शकता, असे वाईट वांगे आहेत, मोठेचे मोठे.